राष्ट्रवादी पक्षात दोन गट पडले असले तरी खोपोली शहरातील निष्ठावंत कार्यकर्ते व पदाधिकारी शरद पवार साहेब यांच्यासोबत असल्याची प्रतिक्रिया खोपोली शहर अध्यक्ष अतुल पाटील यांनी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या प्रचारादरम्यान दिली आहे.
मोदी हटाओ, संविधान बचाओ. मोदी हटाओ, संविधान बचाओ. मोदी हटाओ. आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल.
आपली निशाणी.
इंडिया आघाडीचा, आपली निशाणी.
जरी नेते मंडळी दुसऱ्या गटामध्ये गेले असले तरी पवार साहेबांवरती, शरद पवार साहेबांवरती प्रेम करणारा मोठा वर्ग खोपोली शहरामध्ये आहे. सगळे कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत आणि अगदी निष्ठेने ते काम करतायत. या ज्या लोकसभा लागलेली आहे, मावळ 3300 उमेदवार संजोग भाऊ वाघेरे यांच्यासाठी राष्ट्रवादीचे, शरद पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करतायत, एक निष्ठेने काम करतायत.